इकडे इकडे म्हणा. जा वर अजून फरशी कधी हे काढून काचा काढून जा तू आता, जा तू जा. त्यांनी झालं एकदा तुझं. सारी कॉपी केलीच पाहिजे एकमेकाची बघून. तो गेला कोडी करायला त्याला. तरी बाबडे आपलं घेतंय समजून घेतंय समजून, नको भांडणं नको भांडणं म्हणतं. त्याला ना बारक्याला सवयच लई ते बघ आहे का, मग पडून राहतं ते. कसं हात करतं नसतं, नको रे नको. गॅलरीचा दरवाजा फुटू द्या काचा. आहा Kingbabdya मारू नका त्याला. शंभो तुला पण ना अशी सवय ना त्याला खोड्या करायची. गॅप किती बघा आता ते झोपलं होतं, गेलं उडी माराय मागून. तुम्ही ना लय डेंजर डेंजर पैलवान आहेत खरं. तर गेलं <laughs> ते लोळतंय. कोलांटी उडी मार रे शंभो. यांचा असा विषय, तुझं माझं जमाना आणि तुझ्या वाचून कर्मना असा विषय झालेला आहे दोघाचा. हे बघ महाराणी बघत बसती नुसतं.
आता काय बाहेर जायचे का बबड्या? कुठं जायचे? बाहेर जायचे? उघड दरवाजा तर, दरवाजा उघड, हे उघड. हं. जा कुदून कुदून जा बाहेर. तुला नाही गप्प बसवत रे, बाहेर काहीच कर ना मला. हां, नुसतं गरीब आहे म्हणून दाखवतं का? हां, ग बारीक आहेस ना, कशाला खोड्या करत असतो तू? हां, खोड्या कशाला करत असतो शंभू? कशाला खोड्या करत असतो? हां.